वर्ष काम केलं तितक्या इथं बसलेल्या प्रत्येक माणसानं काम केलं आहे. त्याच्यामुळं माझ्यासोबत मी एकटा समोर न जाता त्या लोकाईले कुठंतरी त्याच तुलनेनं कुठंतरी ते हे भेटलं पाहिजे. आणि म्हणून ते फुकट भेटेल का नाही, त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी मेहनत करावी लागणार आहे. आम्ही ठीक आहे, आम्ही करू, पण तुम्हाला मेहनत करावी लागणार. म्हणून आजपर्यंत काय होतं की आपल्याकडे ते अधिकाराचं पद नव्हतं. मी या तालुक्यात होतो, एक माजी जिल्हाध्यक्ष होतो, पण शेवटी कसं आहे, तुम्हाला अधिकारातलं पद नसल्याशिवाय तुम्ही कुठे उद्या यांना न्याय द्यायचा, येले पद द्यायचा, हे का आज मी देऊ शकलो, मला आज मी जिल्हाध्यक्ष आहे म्हणून करू शकलो. नाही तर आधी किती इच्छा आहे, मला माहीत होतं का हा माणूस तर खूप कामाचा आहे, हा खूप, मी काही नव्हतो करू शकत, माझ्याजवळ काहीच नव्हतं देण्यासाठी. इतकंच नाही तर आपण, मी हे याच्यासाठी सांगतो की ज्या भूमिका नेत्यांना घ्यायला पाहिजे ते लोक नेते घेत नाही. आपण कार्यकर्ते म्हणून जे जी गोष्ट करू शकतो. मी जिल्हाध्यक्ष तुम्हाला सांगतो की मी जिल्हाध्यक्ष होतो. जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जेव्हा मी जिल्हाध्यक्ष पदावरून अकरा बारा वर्षांनी रिक्त झालो, पण ती जी माझ्याजवळ जे पूर्ण फळी जोडली होती जिल्हाभरात, ते बिचारे हे झाले पोरगे, आता ते ना काय करा. त्या दरम्यान मला निर्मल बँकेचं तिथं संचालक पद भेटलं. ते संचालक पद भेटल्यानंतर जसं माझ्या लक्षात आलं की आपण प्रत्येक तालुक्यात या माध्यमातून आपले जे सच्चे सहकारी आहे, तालुकाध्यक्ष असतील जे की याला आपण सेट करू शकतो. मी प्रत्येक तालुक्यात बँकेच्या शाखा काढल्या, आपल्या इथे तशा अशा पूर्ण जिल्हाभरात आपल्या शाखा काढल्या आणि प्रत्येक जो माणूस मला त्यासोबत त्या पूर्ण लढाईत युवक काँग्रेसचा माझा सहकारी होता, युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष असेल, शहर अध्यक्ष असेल, त्या माणसाला मी तिथं एक प्रत्येक ठिकाणी त्या त्या शाखेचं संचालक केलं. किमान त्याला बसा उठायला केबिन आहे, दहा कार्यकर्ते याच्यात होऊ शकते, पन्नास लोकांना चहा पाजू शकते, चार पैसे मानधन भेटते आणि एक सन्मान प्रतिष्ठा भेटते. तर हे आपण सगळे जिल्हाभरातले ते सगळे लोक त्या ठिकाणी आपण केलं. आज ते किमान त्याच्या माध्यमातून कोणाला रोजगार देऊन राहिले, कोणाला नोकरी देत असेल, कोणाला हे करत असेल, ते एक सन्मान आहे, पाच पन्नास कार्यकर्ते यांच्या ट्रेन करू शकते. माझं म्हणणं एवढंच आहे, हे जर एक सामान्य फाटका कार्यकर्ता असलेला प्रदीप राऊत जर हे करू शकते किंवा हे करू शकते, ते नेतेने का करत नाही? दुर्दैवानं मी कोणाच्या नावाचा उल्लेख करणार नाही, आपल्याला जुनं उघडायचं नाही, आपल्याला पुढं चालायचं. दुर्दैवानं काय झालं की हे जे नेते मोठे, जे सगळे नेते, मी त्यात एकही कोण अपवाद ठेवणार नाही, तुम्ही पहा नेते स्वतः गब्बर झाले आणि पहिलं जर त्याचं जर प्रयत्न असेल माझा पोरगा, माझी हे, माझा काका, हे ते, अरे कार्यकर्ता तुम्हाला कधी केलं? कार्यकर्त्यासाठी कोण कोण आपल्या तालुक्यातही नाही केलं आणि दुसऱ्या तालुक्यात नाही केलं, हे असंच आहे. त्याच्यावर काही लोक पद असतील त्याला सलाम आहे आपला, पण हे आपण केलं पाहिजे. म्हणून आपण आपले कार्यकर्ते मोठे केले पाहिजे. आणि आज ते पद माझ्याकडे आला आहे जिल्हाध्यक्ष पदाचं, म्हणून आज माझ्या डोक्यात तेच होतं की मी म्हणून म्हटलं पहिले सगळ्यात पहिले सर्व जिल्हा आपण पहिले करून टाकायचा आणि सगळ्यात शेवटी दुसरा तालुका घ्यायचा. त्याच्या मागची भूमिका ही होती का या तालुक्यात प्रचंड मोठं काम करणं आपल्याला गरजेचं आहे आणि मी जर उद्या जिल्हाध्यक्ष म्हणून जर याच्यात अपयशी ठरलो तर माझ्या कामाला अर्थ राहणार नाही. पार्टीला असं वाटलं की आपण चुकीच्या माणसाकडे काहीतरी जबाबदारी दिली होती. त्याच्यामुळं मला विश्वास आहे मी जिल्हाभरात जे काम करू शकतो त्याच्यापेक्षा चांगलं काम पुन्हा या तालुक्यात होईल. आपले लोक आहे, पक्षासोबत जुळलेले सगळे लोक आहे आणि नव्यानं आपल्याला तरी काहीतरी करण्याची भूमिका आहे. योगायोगानं दिवस चांगले आहे.
आज आपल्या आमदार आले, खासदार आले, उद्या भविष्यात अजून आमदार येतील, सत्ता येईल. या सगळ्या माध्यमातून सगळ्या लोकांना आपण हे करा, पण त्याच्यासाठी आपली ताकद पहिले दिसली पाहिजे. अनेक लोक बोलले की तुमची स्वतःची ताकद तयार करा, तर स्वतःची ताकद तयार करा म्हणजे काय, प्रत्येक माणसांना आता पुढच्या काळात म्हणून आम्ही असं ठरवलं की कार्यकारिणी आपण का लेट करून राहिलो, तालुका अध्यक्षाच्या नियुक्त्या प्रचंड परखून पारखून करून राहिलो, म्हणजे लेट म्हणजे त्या हिशोबाने लेट नाही. लोक आपण तर दोन महिने अडीच महिने आपल्याला अध्यक्षपद झाले, मी जवळपास नऊ दहा तालुक्यात सगळं मांडून सगळं केलं आहे, स्ट्रक्चर उभं केलं. पण आपल्याला पुढच्या काळात माझ्या भूमिका अशी आहे की काय होते, पदासाठी सगळे हो हो करते समोर, आणि मग जेव्हा काम असलं, पक्षाचं काम असलं तर लोक आपली बस पदाचं रमणाम होते आणि काम करणारा कार्यकर्ता जाग्यावर राहते आणि मग मग सगळी अडचण होऊन जाते, मग पक्ष वाढत नाही. म्हणून आपण पुढच्या काळात ठरवलं की जो कार्यकर्ता मेहनती, ज्याला निवडणूक लढायची, एक तर तो कार्यकर्ता पदाधिकारी होईल, किंवा उद्या अविभोनं म्हटलं का नाही मी लढत नाही, पण मी दोन मी ग्रामपंचायत निवडून आणतो, मी चार ग्रामपंचायती जातो. सुशील बोन म्हटलं का नाही मी सध्या नाही लढत, किंवा मी लढतो, किंवा मग दोन चार लोक निवडून आणतो. तर अशा पद्धतीची ही रचना त्याच लोकांना आपण पदं देऊ, कारण की आउटपुट महत्त्वाचा आहे. उद्या तुम्ही किती हजार लोक आहे राष्ट्रवादीचे त्याला कोणी विचारत नाही. मान सन्मान त्याला भेटते जेव्हा जिल्हा परिषदमध्ये त्या पक्षाचे चार पाच लोक पोहोचते, त्याचे शेवटी डोक्याला महत्त्व आहे राजकारणात. तुमचे किती मेंबर आहे, तुमचे नगर परिषदमध्ये किती आहे, तुमचा महापौर आहे का, तुमचे जिल्हा परिषद अध्यक्ष आहे का, तुमचे ग्रामपंचायती किती आहे, या गोष्टी विचारल्या जातात सगळ्या. म्हणून पुढच्या काळात आपल्याला हे करावं.